Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हे आहे कोबी आणि सोयाबीनचे mixManchurian. खायला खूप टेस्टी लागते, बनवायला तर अतिशय सोपे आहे. पावसाळ्याच्या या दिवसामध्ये manchurian खायला खरंच खूप खूप भारी वाटते. उन्हाळा संपला आहे आणि पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे चटपटीत पदार्थ खायला काहीच हरकत नाही. चला तर मग या मंचुरियनची रेसिपी जरा डिटेलमध्ये पाहूयात. या ठिकाणी मी अडीचशे ग्राम कोबी मस्त असा छान बारीक कट करून घेतला आहे. एक वाटी सोयाबीन छान भिजवून स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्यामधील सर्व पाणी जे आहे ते निथळून घेतले आहे. दोन्ही पदार्थ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हिरव्यागार ला हिरव्यागार मिरच्यांचा जो ठेचा आहे तो त्यात घातला आहे. लसूण मिरची घालून आणि थोडेसे मीठ घालून हा ठेचा बनवला आहे. हे जे लाल तिखट मी दोन चमचे ॲड केले आहे, हे बेडगी मिरचीचे तिखट आहे, खूप जास्त तिखट हे नाही. यामध्ये आता थोडेसे मीठ टाकले आहे. मीठ टाकल्यानंतरही एकदा व्यवस्थित हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घालायचे आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर अगदी थोडेसे पाणी घालून आपल्याला छानपैकी हे हलवून घ्यायचे आहे. जर गरज वाटली पाण्याची तरच पाणी घाला, नाही गरज वाटली तर पाणी घालू नका. मीठ घातल्यामुळे याला लगेच पाणी सुटते आणि छानपैकी याचे गोळे बनवता येतात. तर या ठिकाणी मी तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घातले आहे आणि पाण्याचा वापर मी अजिबात केला नाही, कारण कोबीला थोडे थोडे पाणी सुटते. आता छानपैकी आपल्याला याचे बॉल बनवून घ्यायचे आहेत. जो जी सोयाबीनची जी वडी आहे ती मध्ये ठेवायची आहे आणि कडेने किंवा साईडने आपल्याला हे कोबीचे बॉल असे बनवून घ्यायचे आहेत. अगदी सहज हे बॉल बनले जातात, खूप जास्त असा वेळ लागत नाही. बॉलचा जो आकार आहे तो खूप जास्तही ठेवायचा नाही आणि खूप मोठाही ठेवायचा नाही. बॉल बनवत असतानाच मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल छानपैकी गरम झाले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मस्तपैकी मीडियम फ्लेमवरती हे manchurian आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त असा वेळ लागत नाही. आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरतो, त्यामुळे अगदी पटकन हे क्रिस्पी होतात. खायला तर खूप टेस्टी असे लागतात, कारण यामध्ये आपल्या आपण कोबी आणि सोयाबीन घातलेले आहे. दोघांचे mixManchurian खरंच खूप भारी होतात. छानपैकी याला सोनेरी रंग आला की आपल्याला याला कढईमधून काढून घ्यायचे आहे. या प्रमाणामध्ये हे manchurian केल्यानंतर कमीत कमी तीन ते चार व्यक्तीला हे manchurian पुरले जातात, कारण अडीचशे ग्रॅम कोबी आणि एक वाटी सोयाबीन हे जे प्रमाण आहे ते भरपूर असे होऊन जाते. काही जर आपल्याला असं वाटलं की हे काही बॉल्स असेच खाण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत तर ते ठेवून देऊ शकता. खूप क्रिस्पी असे हे होतात.
लय भूक लागली बा, आता काही बघायची इच्छा नाही राहिली.
आता माझे सर्व बॉल्स तळून झाले आहेत.
काय हाय नाही.
जे काही एक्स्ट्राचे तेल होते कढईमध्ये ते मी ओतून एका साईडला ठेवून दिले आहे आणि त्याच कढईमध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतले आहेत आणि दोन शिमला मिरची कट करून घेतले आहेत.
नाही माहीत असल्यावर
त्या हलक्याशा हाय फ्लेमवरती मस्त अशा आपल्याला थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये दोन चमचे सोया सॉस टाकायचा आहे आणि त्यानंतर दोन चमचे टमाटा सॉस टाकायचा आहे.
मंचुरियनला तडका देताना तो नेहमी हाय फ्लेमवरतीच द्यायचा आहे, त्यावर त्यामधून छान अशा वाफा निघल्या पाहिजे. असे केल्यानंतर manchurian खूप टेस्टी असे होते. आता यामध्ये मी थोडेसे कॉर्नफ्लॉवरचे जे कॉर्नफ्लॉवरचे जे पाणी आहे ते टाकलेले आहे किंवा कॉर्नफ्लॉवर आपण जे भांडं आपल्या आपल्याकडे असतं ते भांडं धुवून जरी पाणी टाकलं तरीही चालतं. त्यानंतर परत मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये ॲड केलं आहे. याला छानपैकी एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर थोडासा ग्रीन चिली सॉसही टाकला आहे अजून जास्त फ्लेवर येण्यासाठी. आता थंड झालेले जे manchurian बॉल आहेत ते यामध्ये टाकून द्यायचे आहेत. जेवढे आपल्याला क्रिस्पी किंवा राहण्यासाठी काढून घ्यायचे आहेत ते काढून घ्यायचे आणि बाकीचे यामध्ये लगेच टाकून द्यायचे आहेत. हे बॉल्स अगदी संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशीपर्यंतही अग अतिशय छान असे राहतात किंवा इव्हिनिंगला किंवा याच्या वेळ चहाच्या सोबतही आपल्याला ते खायला बरे पडतात. म्हणून मी यातले अर्धे बॉल्स काढून घेतले आहेत किंवा अर्धे manchurian काढून घेतले आहेत आणि अर्धेच manchurian छानपैकी मस्त या फोडणीमध्ये फ्राय करून घेतले आहेत. वरून मला असं वाटलं की थोडंसं पाणी कमी पडल्यासारखं वाटतंय, तर मी ते भांडं परत एकदा धुवून थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलं आहे. हो, आणि सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे व्हिनेगर जे आहे ते मी यामध्ये एक चमचा टाकला आहे, ते मी सांगायचं विसरले होते, सॉरी. मस्त असे खमंग manchurian व्यवस्थित परतून घ्यायचे आहे किंवा हलवून घ्यायचे आहे. अतिशय टेस्टी आणि खायला खूप सुंदर असे हे लागते. घरच्या घरी कमी साहित्यामध्ये तयार होते, कुठेही बाहेर जाण्याची गरज लागत नाही किंवा विशेष असे काही यामध्ये एक्स्ट्राचे घालण्याची गरज लागत नाही. मिठाचे प्रमाण थोडेसे चेक करायचे आहे, कारण आपण नंतर पाणीही घालतो. परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. पाच मिनिटांनंतर छानपैकी manchurian सर्व करायचं आहे किंवा गरमागरम जरी लगेचच सर्व केलं तर काही हरकत नाही. हे manchurian गरमागरमच खायला खूप टेस्टी असं लागतं. तुम्हाला जर असं वाटलं की यामध्ये थोडासा रस्सा किंवा थोडंसं लिक्विड ठेवायचं आहे तर तुम्ही पाण्याचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवू शकता, पण आज आम्हाला ड्राय मंचुरियनच खायचं होतं म्हणून मी यामध्ये पाणी जास्त ठेवलेलं नाही. याप्रमाणे नक्की एकदा mixManchurian करून पहा, खरंच खूप टेस्टी आणि खूप भन्नाट लागते. सर्वांना एक विनंती आहे, कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.